असे वाढवावे कोंबडीचे वजन. कोंबडीचे वजन वाढवण्याची एकमेव पद्धत. नमस्कार, मी बळीराजा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये गावरान कोंबडीचे वजन वाढ का होत नाही व वजनवाढ घटत आहे व वजनवाढ कशी करावी हे सर्व मुद्दे पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण आमच्या मी बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. जोपर्यंत 150 दिवस कोंबडी क्रॉस करत नाही तोपर्यंत कोंबडीची वजनवाढ होत नाही. हे झाले गावरान कोंबड्याचे. पण आता मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही गावरान कोंबड्या, DP cross या सर्व प्रकारच्या कोंबड्यांची वजनवाढ करू शकता. जोपर्यंत कोंबड्याची हाड व मांस वाढत नाही तोपर्यंत कोंबड्यांची वजनवाढ होत नाही. वजनवाढीसाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते पाहूया. 1. खाद्याचे नियोजन. खाद्यामध्ये दोन प्रकार आहेत. घरगुती खाद्य जे आपण घरी बनवतो व दुसरे आहे आर्टिफिशियल खाद्य जे आपण बाजारातून खरेदी करतो. प्रथम आपण लेअरचे खाद्य कसे वापरायचे हे पाहूया, जेणेकरून कोंबडीची वजनवाढ वाढेल पण आपला खर्चही वाढेल, असेही होणार नाही व आपली कोंबडी कुपोषित देखील राहणार नाही. मित्रांनो, समजा आपल्याकडे 50 कोंबड्या आहेत व त्याही 5 महिन्याखालील, तर त्यांच्यासाठी प्रति कोंबडी 40 ते 50 ग्रॅम खाद्य देणे आवश्यक आहे. म्हणजे 50 कोंबड्यांच्या फार्मसाठी 2 ते 3 किलो खाद्य द्यावे. आपल्याला दिवसभर हे खाद्य द्यायचं नाही. दिवसातील कोणत्याही एक वेळ निश्चित करा व त्यावेळी लेअरचे खाद्य कोंबड्यांना देत जावा व त्यानंतर कोंबड्यांना 5 महिन्याच्या पुढे गेल्या की त्यांची वेट गेन व्हायला सुरुवात होते. वेट गेन झालं म्हणजे अंड्यावर आल्यानंतर त्यांना 70 ग्रॅम खाद्य द्यावे. ज्या प्रकारे खाद्य दिल्यास आपल्याला कोंबड्याची योग्य किंमतीत चांगली वजन वाढ होईल. लेअरचे खाद्य महाग असल्यामुळे आपण ते खाद्य फक्त 2च टाईम दिलेलं आहे. यामुळे आपल्या कोंबड्याची अतिरिक्त चरबीही येणार नाही व कोंबड्या अंड्यावरही लवकर येतील. पण आपण कोंबड्यांना जास्ती करून घरगुती खाद्य दिले पाहिजे, जेणेकरून वजनवाढही होईल व खर्चही कमी होईल. तर चला आता आपण घरगुती खाद्य कधी व कोणते व ते कसे द्यावे हे पाहूया. कोंबड्यांना फक्त घरातील वाया गेलेलेच खाद्य द्यायचे आहे असे नाही, त्यांना जेवढे चांगले स्वच्छ खाद्य देऊ तेवढेच त्यांचं वेट गेन होईल. खाद्य कोणतं असावं? आपण घरगुती आहार तयार करत असताना मक्याचा भरडा, ज्वारीचा भरडा, गव्हाचा भरडा व डाळीचे पीठ हे सर्व मिक्स करून द्यायचं आहे. ज्याप्रमाणे 50 ते 70 ग्रॅम लेअरचा आहार आहे त्याच प्रमाणात कोंबड्यांना द्यायचा आहे. आपल्याकडे असणाऱ्या सर्व कडधान्यांचे मिश्रण करून तो भरडा कोंबड्यांना द्यायचा आहे. त्यामुळे वेगवेगळे जीवनसत्व त्यांना सहज मिळेल. त्यानंतर पालेभाज्या. आपल्या परिसरात सीझननुसार ज्या पालेभाज्या उपलब्ध होतील त्या आपण त्यांचा वापर आपण इथे करू शकतो. आणि हो, ज्यावेळेस थंडीचे प्रमाण वाढेल त्यावेळेस पालेभाज्यामध्ये कांदा येऊ नये. आपल्या घरी गिरणी असेल किंवा आपल्या परिसरातील गिरणीत जे पीठ खाली पडते ते पीठ घेऊन त्यात चवीनुसार मीठ टाकून ते खाद्य ओले करून कोंबड्यांना द्यावे. ते खाद्य उत्तम राहील. त्याचबरोबर आपण आपल्या घरी पीठ चाळताना जो कोंडा राहतो त्यातही चवीनुसार मीठ टाकून तो कोंडा ओला करून कोंबड्यांना खाण्यासाठी द्यावा. कोंबड्याची हाडे मजबूत होण्यासाठी त्यांना कॅल्शियमची आवश्यकता असते. त्या कॅल्शियमचा पुरवठा कसा द्यायचा? कोंबड्याची हाडेही कॅल्शियमपासून बनलेले असतात. त्या कॅल्शियमसाठी उत्तम आयडिया आहे. आपल्या परिसरात गायछाप मिळतच असेल. त्या गायछापमध्ये एक चुनापुडी असते. ती पुडी तुम्ही 10 लिटर पाण्यात मिसळायची व ते मिश्रित पाणी कोंबड्यांना द्यायचे. त्यामुळे कोंबड्यांची कॅल्शियमची गरज पूर्णपणे भागेल. जर कोंबडी 5 महिन्याखालील असेल तर त्या मिश्रणात पाणी वाढवावे, 12 लिटर करावे. त्यामुळे अंड्याची उत्पादन क्षमता खूप वाढते. वजन वाढ करण्यासाठी अजून एका गोष्टीची आवश्यकता असते, ती गोष्ट म्हणजे लसीकरण. हो, लसीकरण. लसीकरणाने वजन वाढ कशा प्रकारे होते ते आता आपण पाहूया. लसीकरण केल्याने त्या कोंबड्यांच्या आतील जंतूचा नायनाट होतो. त्या कोंबड्यांना कसल्याही प्रकारचा रोग राहत नाही. त्यांची भूक वाढेल, अशक्तपणा येणार नाही. त्यामुळे त्यांचे पोषण चांगले होईल व वजनवाढही होईल. लसीकरण कसे करावे व कधी करावे यावर आधीच आम्ही एक व्हिडिओ बनवला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची मी लिंक दिलेली आहे, आपण तो व्हिडिओ पाहू. पुढचा आणि शेवटचा वजन वाढीसाठी मुद्दा म्हणजे शेडची स्वच्छता. तुम्ही म्हणत असाल याने काय होईल, तर मित्रांनो, आपल्या घरातील वातावरण स्वच्छ असल्यास आपल्याला जेवण चांगले जाते. कोंबड्यांच्याही तसेच आहे. आपल्या शेडमधील हवा खेळती असायला हवी. आपले शेड निवांत ठिकाणी असायला हवे. गर्दीच्या ठिकाणी आपले शेड नसावे. त्यामुळे कोंबड्यांची वजन वाढ होण्यास मदत होते. मी सांगितलेल्या सर्व मुद्द्यावर आपण लक्ष दिले व त्यांचे अनुकरण केल्यास कोंबड्यांची वजन वाढ ही 100% होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा व व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.